आई किचनमध्ये नमस्ते. आज आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. तर इथे आहे ना, मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम करून घ्यायचा आणि तवा लोखंडी पाहिजे, कारण त्याला टेस्ट खूप छान येतो. तुमच्याकडे कढई असले तरी चालेल. इथे 1 चमचा तेल टाकायचं. तेल असं गरम झालं पाहिजे. इथे तेल गरम झाल्यानंतर लसूण टाकायची. इथे तेल गरम झालेलं आहे. इथे आपण लसूण टाकून घ्यायची. लसूण छान अशी करकरून अशी गरम झाली पाहिजे आणि गोल्डन कलर झाला पाहिजे. इथे कढीपत्ता टाकायचा. इथे 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं पण छान असं तडतडलं पाहिजे. इथे लसूण गोल्डन झालेली आहे. इथे सफेद तिल आहे 2 चमचा, ते पण असं छान असं तेलावर भाजून घ्यायचं. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुतलेल्या आहेत आणि कोरड्या करून घ्यायच्या आणि कट केलेल्या आहेत. आता तव्यावर छान अशा भाजून घ्यायच्या. इथे वरती आहे ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हा ठेचा भरपूर टिकतो, 8 दिवस तरी टिकणार ठेचा. तुम्ही तेलावर परतून घ्यायचा छान असा. परतल्यानंतर आहे ना त्याचा कच्चा पण पूर्णपणे तेलामध्ये उतरला पाहिजे. 1-2 मिनिटं तरी तेलावर परतून घ्यायचा. इथे छान असा परतला. इथे मी गॅस बंद करते.
इथे बघा, पूर्णपणे असा कच्चा पण निघालेला आहे आणि पूर्णपणे इथे गॅस बंद करते ना. तुम्हाला जर टाईम वाचवायचा असला तर मिक्सरच्या भांड्याला घ्या, नाही तर कुटून घ्या, टेस्टी लागतो. आणि इथे बघा, मिरची थंड झालेली आहे, तर आहे ना मी याच्यात मिक्सरला लावून घेते. एकदाच फिरवायचं. मिक्सरला एकदाच बघा फिरवून घेतले आणि छान असा ठेचा आहे ना झालेला आहे. तर इथे आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर पूर्णपणे रेसिपी इथं ठेच्याची झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.